पनवेल महानगरपालिकेच्या उपक्रमशील शिक्षिका व महाराष्ट्र राज्य नपा मनपा शिक्षक संघाच्या राज्य उपाध्यक्षा श्रीमती ज्योत्स्ना भरडा यांनी श्री गणेश विद्या मंदिर धाकटा खांदा शाळेतील इयत्ता तिसरीमधील चाळीस विद्यार्थ्यांना ज्ञानरचनावाद व अध्ययन निष्पत्तीवर आधारित मोफत स्वाध्याय पुस्तकांचे वाटप केले. या पुस्तकांची एकूण किंमत सुमारे सहा हजार रुपये असून विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती परीक्षेसाठी सक्षम बनवण्याचा उद्देश यामागे आहे. श्रीमती भरडा मॅडम यांनी याआधीही एलिमेंटरी परीक्षेसाठी मोफत साहित्य वाटप, एक पेड माँ के नाम असे उपक्रम आणि शैक्षणिक दिनदर्शिका प्रायोजकत्व अशा विविध उपक्रमातून आपल्या सामाजिक बांधिलकीचा ठसा उमटवला आहे. याप्रसंगी केंद्रप्रमुख श्री वैभव पाटील, मुख्याध्यापिका श्रीमती सुमन हिलम तसेच शाळेतील सर्व शिक्षक उपस्थित होते. विद्यार्थ्यांना मोफत पुस्तिका मिळाल्याने आनंद व्यक्त करण्यात आला, तर मुख्याध्यापिका हिलम यांनी श्रीमती भरडा यांचे मनापासून अभिनंदन केले. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी सतत झटणाऱ्या श्रीमती ज्योत्स्ना भरडा यांचे कार्य उल्लेखनीय ठरले आहे.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.